नाही, असं आहे की रोहित पवारांनी त्यांचा पक्ष सांभाळावा इतरांना सल्ले देण्यापेक्षा, परंतु असं माणिकरावांच्या बाबतीमध्ये त्यांनी स्वतः खुलासा केलेला आहे. मी त्याच्यावर परवा भाष्य केलं आहे. मंत्री महोदय स्वतः खुलासा करतायत, त्यांच्या पक्षाचे नेते त्या संदर्भात निर्णय करतील. पण हा माणिकराव एक दिलखुलास माणूस आहे, म्हणजे अतिशय मनात काही नाही आहे, मोकळेपणानं बोलतोय. मी अनेक वेळा त्यांना सल्ला दिला आहे की थोडं आता आपण सार्वजनिक जीवनात आहोत, पहिल्यांदा कॅबिनेट मंत्री झालोय. आज आपण जिल्ह्याची आढावा बैठक अशी नाही घेतलेली, तर म्हणजे गेले अनेक दिवस माझ्या मनात होतं की इतक्या सगळ्या उपक्रमाची अंमलबजावणी आपल्या अधिकाऱ्यांनी केली. काही अधिकारी जिल्ह्यातून बदलून गेले, काही अधिकारी जिल्ह्यात बदलून आले. एक त्यांच्याशी एक संवाद करावा आणि त्यासाठी खरं आज त्या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. असं की विरोधकांकडे कुठला आता अजेंडा नाही आहे, त्यामुळे सरकारचं जे यश आहे त्याच्यातून लोकांच्या जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या करून असे आरोप, काही वेगवेगळे आरोप करणे किंवा अशा ज्या घटना घडत आहेत, त्यामुळं जनतेचं लक्ष या विकासात कामातून अन्यत्र घेऊन जाण्याचा जो विरोधकांचा प्रयत्न आहे, पण मला वाटतं कितीतरी जो प्रयत्न केला तर त्यांना यश मिळणार नाही. महायुतीच्या बरोबरचा जो विश्वास जनतेचा आहे तो कायम तर आहेच, परंतु दिवसेंदिवस तो वाढत चाललेला आहे.
कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी सातत्याने होते आहे. त्यातच रोहित पवारांनी म्हटलंय की अजितदादांनी कृषी खातं घेतलं पाहिजे आपल्याकडे. कसं बघताय?
आणि असं आहे की रोहित पवारांनी त्यांचा पक्ष सांभाळावा इतरांना सल्ले देण्यापेक्षा, परंतु असं माणिकरावांच्या बाबतीमध्ये त्यांनी स्वतः खुलासा केलेला आहे. मी त्याच्यावर परवा भाष्य केलं आहे. मंत्री महोदय स्वतः खुलासा करतायत, त्यांच्या पक्षाचे नेते त्या संदर्भात निर्णय करतील. पण हा माणिकराव एक दिलखुलास माणूस आहे, म्हणजे अतिशय मनात काही नाही आहे, मोकळेपणानं बोलतोय. मी अनेक वेळा त्यांना सल्ला दिला आहे की थोडं आता आपण सार्वजनिक जीवनात आहोत, पहिल्यांदा कॅबिनेट मंत्री झालोय, तुमचं मन जरी साफ असलं तरी या सगळ्या पब्लिक लाईफमध्ये किंवा आजच्या ह्या सगळ्या माध्यमांच्या युगामध्ये आपण थोडं मर्यादित बोललं पाहिजे. पण ते मधून सल्ला ऐकतात, कधी कधी एकदम त्यांचा उत्साह त्यांच्या अनावर होतो. नाही, असं आहे की अनिल परबने जे आरोप केलेले आहेत त्या संदर्भात स्वतः योगेश कदमांनी खुलासे केलेले आहेत. हक्कभंग आणण्यापर्यंत त्यांनी आता तशा प्रकारची भूमिका जाहीर केलेली आहे, कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भात भूमिका जाहीर केलेली आहे. आता शेवटी चौकशी होऊ दिली पाहिजे, त्यांचा जो जी काही चौकशी होईल, चौकशी अंती जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे पुढे कारवाई होईल. पण केवळ कोणाला तरी आरोपी ठरवून त्या मला वाटतं त्याच्या राजीनामे त्या अशा त्यांची राजीनाम्याची मागणी करणं हे माझ्या दृष्टीने योग्य नाही आहे. हे आता स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात जाहीर केलेलं आहे चौकशी आणि अतिशय गंभीर आरोप त्या संस्थांचे विश्वस्त असतील, अधिकारी असतील, कर्मचाऱ्यांवर झालेले आहेत. आता त्याची एन्क्वायरी सुरू झालेली आहे प्रत्यक्ष. आता जे दोषी सापडतील, ज्याने ज्याने शनी महाराजांच्या पाठिंबा म्हणजे त्यांच्या देणगीचे हात घातले असतील, त्याचं शासन आहे का, शासन त्यांना निश्चितपणे मिळणार आहे. म्हणजे कायद्याने सुद्धा मिळेल आणि शनी देवता जो जो प्रक्षोभ आहे तो त्यांना सुद्धा त्याच्या त्या तो तो जो त्यांचा जो चमत्कार आहे तो त्यांना अनुभवायला मिळेल. नाही, असं आहे की राज्याच्या प्रत्येक विभागावर माननीय मुख्यमंत्र्यांचा अंकुश असलाच पाहिजे. तर मला वाटत नाही काही गैर आहे म्हणून.